साईराम मंडळी, आता आपण चारकोप गावात आलो आहे आणि इकडे आपल्या नाश्त्याची सोय केलेली आहे. बाकी आपली पालखी आता ह्या घरात जाणार आहे. ह्या घरामध्ये आपल्या नाश्त्याची सोय आहे. तर सगळे साईभक्त इकडे नाश्ता करून मग पुढच्या प्रवासाला निघणार. पिंटू बाबा, होल्डवर पोहोचलो आपण. होल्डवर पिंटू भाऊ इकडे आणि हा होल्ड.
राम राम.
राम. इकडे आपली दिंडी लागलेली आहे साईरामची. चला तर आपण जाऊया सरळ वरती. हा दुपारच्या आपल्या जेवणाचा होल्ड आहे. दुपारच्या जेवणाचा होल्ड. गणेश भाऊ प्लेट वाढताय, संदीप मामा पण प्लेट वाढताय. संदीप मामा, प्लेट संपल्या वाढून. हे जोगेश्वरी आले. साईराम.
बागवाले.
बैरम बागवाले. हा आमचा काळा रजनीकांत, काळा रजनीकांत, हे काला रजनीकांत. साईराम, साईराम. इधर तो देख. हाँ, बोलो साई की पोच, बाबा के वट में. साईराम, साईराम. मंडळी, आता दुपारचं होल्टचं जेवण झालेलं आहे आणि आता आपण थेट चाललो आहे ठाणे. ठाण्याला संध्याकाळचा होल्ट आहे. पाठी माझे साई भक्त, सगळे साई भक्त चालत्या पाठी. पाठी बघू शकता तुम्ही. साई बाबा की, साईनाथ महाराज की.
कोण म्हणतं ही क्रीम लावल्याने गोरं होतं? ही क्रीम पाठच्या 2 वर्षापासून आपला हा भाऊ लावतोय. हा बघा भाऊ, इकडे बघ, हा भाऊ लावतो 2 वर्षापासून ही क्रीम, ह्याला काहीच फरक नाही पडला आहे. बघा, ही बघा क्रीमवाली, ही क्रीमवाली.
चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी
जो होल्ड आहे त्या ठिकाणी पोचलेलो आहे. तुम्ही आपला रात्रीचा होल्ड बघू शकता. इथं पहिलाच दिवस आहे आणि आमचे नितीन भाऊ माझ्या पायाची मालिश करताय. खूप जमलोय नितीन भाऊ. नितीन भाऊ, साईराम. बसून कसा राहिला शिरावर, बसून कसा राहिला शिरावर, बसून कसा राहिला. शिर्डीचा साई कुणी पाहिला, शिर्डीचा. तर ओम साईराम मित्रांनो, या ठिकाणी जेवण, भजन वगैरे सगळं काही झालेलं आहे आणि आज रात्रीचा जो होल्ड आहे तो ठाण्यामध्ये प्रति शिर्डी या ठिकाणी आहे. जे बाबांची शिर्डी आहे शिर्डीला, तशी अशी प्रति शिर्डी याकडे ठाण्याला बनलेली आहे. आणि खूपच सुंदर ब्लॉग झाला आजचा पण. आजचा ब्लॉग नक्की बघा पूर्ण. आणि जेवण वगैरे झालं तर आपण चाललो झोपायला, तर आज झोपूया. उद्या सकाळचा जो रूट आहे तो रूट उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माहीत पडणार, मी आता सांगू शकत नाही. रूट उद्याचा तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा जो रूट होता आज आपल्या ठाण्यापर्यंत होता. रात्रीचा मुक्काम आपल्या ठाण्याला असणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सपोर्ट करा तुमच्या भावाला. ओम साईराम.
लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.